तिथे राडा झालाय. ठाकरे सेना आणि भाजपचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेत. कामगार युनियनवरून दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आमने सामने आले. वरळीतील सेंट रेजिस हॉटेलमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते जमा झाले होते. यावेळी भाजप मुंबईतील पंचतारांकित हॉटेलमध्ये नियमबाह्य पद्धतीनं संघटनांची नोंद करत असल्याचा आरोप ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी केलाय. आमची पंधरा वर्षापासून युनियन आहे, मात्र हे बाहेरचे लोक इथे येत आहेत असा आरोप शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी केला आणि याच मुद्द्यावरून दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते भिडले.
आणि बघितलं सत्तेचं किती माज आहे. बोर्ड लावताना लपून लावला, तुमच्याकडे जर ताकद होती समोर लावायचं ना. अरे आम्ही अंगावर घेतलं, पळाले, पळ कुठे ते सगळे. हे काम त्याची शिवसेनेशी लढणार. ही शिवसेना बाळासाहेब, उद्धव साहेब, आदित्य साहेबांची आहे. ही मराठी माणसाची शिवसेना आहे, धरले मारलेल्यांची शिवसेना नाही. हा प्रत्येक सैनिक अंगावर गेलेलाच आहे, चलायला तयार आहे. ही शिवसेना वरळी आदित्य साहेबांची आहे आणि शिवसैनिकांची आहे, भारतीय कामगार सेनेची आहे.
आता महाराष्ट्रामध्ये कायदा राहिलाय की नाही हाच संभ्रम निर्माण झालेला आहे. एका बाजूला केंद्र आणि राज्य सरकार कामगारांचे कायदे कायदे मोडीत काढून चार लेबर कोडच्या माध्यमातून नवीन धोरण आणण्याचं का, काम कामगारांच्या विरोधात करतायत. असं असताना जिकडे जिकडे भारतीय कामगार सेनेची संघटना आहे, काही मोजके लोकांना हाताशी धरून घेऊन भारतीय जनता पार्टीची काही संघटनेची लोक शिरकाव करण्याचा प्रयत्न करतायत. हा केवळवाणी प्रयत्न ताजमध्ये झालं, आता त्याचाच एक भाग म्हणून सेंट रिजिसचा करण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही मान्यता प्राप्त असताना पण देखील, चांगला करार झाल्यानंतर पण देखील अशा प्रकारे घुसखोरी करून प्रशासनावरती, पोलिसांच्या माध्यमातून आणि शासनाचा दबाव महाराष्ट्रामध्ये.